पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आता आपण आहोत पंढरपुरातील भजनदास चौक या प्रमुख महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक नोंद असलेल्या चौकामध्ये. याच भजनदास चौकामध्ये आपण या ठिकाणी भारतातील एकमेव असलेलं नंद यशोदा मंदिर, मथुरेनंतर वृंदावनानंतर भारतातील हे एकमेव नंद यशोदा मंदिर या रस्त्यावरच आहे. तर हा रस्ता पुढे अंबाबाई पटांगण या ठिकाणी जोडला जातो. मराठवाडा त्याचबरोबर कर्नाटक अशा अनेक भागातून या ठिकाणी जे भाविक पंढरपुरामध्ये प्रवेश करतात ते याच अंबाबाई पटांगण भजनदास चौक या मार्गे विठ्ठल मंदिराकडे पुढे मार्गस्थ होतात. या भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण आणि भजनदास चौक ते हरिदास वेस विठ्ठल मंदिर या रस्त्याचं रुंदीकरण एकोणीसशे सदुसष्ट सालापासून प्रस्तावित आहे. खरं तर एकोणीसशे सदुसष्ट साली या महत्त्वपूर्ण रस्त्याचं रुंदीकरण नऊ मीटर प्रस्तावित करण्यात आलेलं होतं. ठिकाणी बांधकाम करण्याची धाडस या रस्त्यावरील मालमत्ता मालधारक, स्थावर मालमत्ता धारक करताना दिसून येत नव्हते, कारण मरणाला रात्र आडवी म्हणून या भागातील लोक फक्त मास्टर प्लॅन केव्हा होणार याच्या चर्चेमध्ये दोन ते तीन पिढ्या निघून गेल्या. या वर्षी नक्की मास्टर प्लॅन होणार, आपली घरं पाडली जाणार, आपली दुकानं पाडली जाणार, मग बांधकाम कशासाठी करायचं असा एक प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित होत गेला. आणि या रस्ता हा आज आपण बघतोय, जुन्या इमारती, अरुंद रस्ता आणि मोडकळीस आलेल्या जुन्या इमारतीमध्येच त्याच ठिकाणी व्यवसाय करणारे, प्रसादाचे प्रसाद विक्री असो अगर इतर कुठलाही छोटा मोठा व्यवसाय करत आलेले येथील स्थानिक रहिवासी. पूर्वीच्या काळी यात्रा भरत होत्या, त्या यात्रांचा कालावधी हा भाविकांच्या पंढरपुरातील मुक्कामाचा कालावधी हा पाच दिवस सात दिवसापर्यंत राहत असल्याचं बोललं जातं. परंतु आता भाविक स्वतःच्या चार चाकी वाहनाने येतात अथवा इतर साधनांनी येतात.
एक दिवसाची वारी भरते. दशमीला सायंकाळपासून या रस्त्यांवर गर्दी दिसायला सुरू होते. एकादशीला सायंकाळी हा रस्ता मोकळा पडतो अशी भावना या ठिकाणचे नागरिक व्यक्त करताना दिसत. आणि यातूनच दो एकोणीसशे सदुसष्टमध्ये या भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण आणि भजनदास चौक ते श्री विठ्ठल मंदिर उत्तरद्वार या रस्त्याचं नऊ मीटर रुंदीकरण प्रस्तावित करण्यात आलं. दोन हजार सहाला पुन्हा नव्याने नगररचना आराखडा तयार करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. या भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण आणि भजनदास चौक ते उत्तरद्वार हरिदास वेस या रस्त्याचं नऊच्या ऐवजी पंधरा मीटर रुंदीकरण प्रस्तावित केलं गेलं. जवळपास सहा मीटर रुंदीकरण वाढवलं गेल्यामुळे या रस्त्यावरील अनेक मालमत्ता धारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं. या रस्त्यावर जो पुरातन श्री नंद यशोदा मंदिर आहे, जे भारतातील एकमेव नंद यशोदेचं मंदिर म्हणून ओळखलं जातं, त्या मंदिराचा गाभारा देखील यात पाडला जाणार असल्यामुळे Maharashtra तल्याच नव्हे तर देशभरातल्या गवळी समाज बांधवांमध्ये देखील खूप मोठी अस्वस्थता असल्याचं दिसून येतं. अशा वेळी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मागील दोन दिवसांपासून पंढरपूर कॉरिडॉरबाबत या शहरातील संभाव्य बाधितांची मन मते जाणून घेत आहेत. त्यांच्यासमोर भरपाईचे, पुनर्वसनाचे निरनिराळे प्रस्ताव ठेवताना दिसून येत आहेत. या प्रस्तावातून कॉरिडॉरसाठी जे संपादन केलं जाणार आहे ते निश्चित कशा प्रकारे असणार आहे, किती मीटर रुंदीचे असणार आहे आणि या बाधितांचं पुनर्वसन करण्यासाठी शासनाने कुठले कुठले पर्याय उपलब्ध करून दिले हे त्या संभाव्य बाधितांसमोर मांडलं जात आहे. अशा वेळी पंढरपुरात कॉरिडॉरची चर्चा होत असताना पंढरपूर शहरातील या भजनदास चौक अंबाबाई पटांगण, भजनदास चौक हरिदास चौक उत्तरद्वार या रस्त्याच्या बरोबरच शहरातील इतरही जे अठरा रस्ते डीपी रस्ते म्हणून रुंदीकरण प्रस्तावित केलेले आहेत त्या रस्त्यांवर देखील नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कदाचित या कॉरिडॉर बरोबर आता या डीपी रस्त्याचं रुंदीकरण देखील हाती घेतलं जाणार का असा प्रश्न या ठिकाणच्या नागरिकांना पडला आहे. शासन स्तरावरून, प्रशासन स्तरावरून या डीपी रस्त्यांच्या भूसंपादन प्रक्रियेबाबत किंवा अंतिम नोटिसा किंवा इतर कुठल्याही अधिग्रहणाबाबतच्या सूचना अजून तरी देण्यात आलेल्या नाहीत. काल दिवसभर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कॉरिडॉर बाधितांशी संवाद साधला. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये चौपाळा ते महाद्वार याच्या उत्तर भागातील जे संभाव्य बाधित आहेत त्यांची मते जाणून घेतली. सायंकाळी सात वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
त्यावेळी पंढरी वार्ता न्यूज नेटवर्ककडून विचारणा करण्यात आली की पंढरपुरामध्ये कॅरिडॉरच्या हालचाली सुरू असताना, कॅरिडॉरचे भूसंपादन प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता असतानाच या डीपी रस्त्यांचे जे पंढरपुरातील प्रमुख डीपी रस्ते आहेत, ज्याच्यामध्ये श्यामसुंदर बोळ ते विठ्ठल मंदिर, काळा मारुती परिसर ते इंदिरा भाजी मार्केटची पिछाडीची बाजू, त्याचबरोबर कवठेकर गल्ली, त्याचबरोबर इकडे गल्ली ते विठ्ठल मंदिर असे जे काही अनेक डीपी रस्ते रुंदीकरणासाठी प्रस्तावित केले गेलेले आहेत, या डीपी रस्त्यांबाबत काय, याच्या डीपी रस्त्याच्या रुंदीकरणासाठी सध्या कुठलं काम हाती घेतलं जाणार आहे का, याबाबत या नागरिकांना कुठं अवगत करून दिलं जाणार आहे का, पुनर्वसनाबाबत किंवा भरपाईबाबत त्यांच्याशी काय संवाद साधला जाणार आहे का? तर जिल्हाधिकाऱ्यांनी तुर्तास तरी आत्ता कॅरिडॉरचीच बोलणी सुरू असल्याचं सांगितलंय. यातून या डीपी रस्त्यांचं रुंदीकरण तुर्तास तरी टळलं असंच म्हणलं तरी ते वावगं ठरणार नाही, कारण सध्या प्रशासकीय तळावर पातळीवर ज्या हालचाली सुरू आहेत त्या कॅरिडॉरबाबतच असल्याचं दिसून येते. हा जो रस्ता आहे भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण, या रस्त्याच्या रस्त्यावरले जे संभाव्य बाधित आहेत, जे एकोणीसशे सदुसष्टच्या नऊ मीटर प्लॅननुसार बाधित होणार होते, त्यांची मानसिक तयारी रुंदीकरणाबाबत झालेलीच होती. परंतु दोन हजार अकराचं जे दुसरा नगररचना आराखडा आणला गेला आणि या दुसऱ्या दुसऱ्या नगररचना आराखड्यामध्ये या भजनदास चौकामध्ये जवळपास शंभर फुटाचा एक कर्व चौक तयार करण्याचा, त्याचबरोबर या ठिकाणी बाराबाई चौक आहे त्या ठिकाणी देखील जवळपास साठ फूट व्यासाचा चौक तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढे थोरात चौकात देखील हाच प्रस्ताव पुढे आणला गेला. एकीकडे सहा मीटरने वाढवलेलं रुंदीकरण, दुसरीकडे चौकांचे मोठ्या चौक कर्व असलेल्या चौकांचे प्रस्ताव, त्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये खूप मोठी अस्वस्थता निर्माण झाली होती. या भागातील नागरिकांनी न्यायालयाचे दार देखील ठोठवले होते, बैठका झालेल्या होत्या. दोन हजार सहाला जो नगररचना विकास आराखडा प्रस्तावित केला गेला त्याविरोधात येथील व्यापारी वर्गाने, येथील संभाव्य बाधितांनी शासनाकडे आपल्या हरकती देखील दाखल केलेल्या होत्या, परंतु त्यावर कुठल्याही हरकतीचा विचार केला गेला नाही अशीच भावना सध्या तरी दिसून येते. आता कॅरिडॉर हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आणि आणखी भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं सांगितले जात असतानाच ह्या डीपी रोडचं जे रुंदीकरण, एक्सेस रुंदीकरण सहा मीटरने प्रस्तावित केलं गेलेलं आहे, त्याच्यामुळं हा रस्ता खूप मोठा रुंद जरी होणार असला तरी सदुसष्टचा जो नऊ मीटरची इथल्या नागरिकांची मानसिक तयारी होती आणि त्यासाठी त्यांनी आपले बांधकामं थांबवलेले होते, घराच्या वाटण्या थांबलेल्या होत्या, जागांची खरेदी विक्री व्यवहार या रस्त्यावरले थांबलेले होते. हे सगळं केवळ नऊ मीटरला संमती देऊन थांबलेलं होतं.
पुढे जे पंधरा मीटरचा घाट घातला गेला त्या पंधरा मीटर रुंदीकरणास इथल्या व्यापाऱ्यांचा विरोध असण्याचं एक कारण सांगितलं जाते. त्यांची एक अशी भावना आहे की आषाढी एकादशी असो, कार्तिक एकादशी असो, अगर कुठल्याही मोठ्या वारीची एकादशी असो, इतर वेळी तर मंदिर परिसरातच गर्दी दिसून येते, पण या ज्या मोठ्या वाऱ्या आहेत या मोठ्या वाऱ्यामध्ये या रस्त्यावर अगदी एकादशीच्या सायंकाळी देखील हे रस्ते पुन्हा मोकळे पडलेले दिसून येतात. मग अशा वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात रुंदीकरण कशासाठी, अशी भावना इथले व्यापारी व्यक्त करीत आलेले आहेत. तुम्ही इथल्या भागामध्ये मागील तीन पिढ्यापासून चार पिढ्यापासून तुमचा प्रसाद विक्रीचा व्यवसाय आहे. तुम्ही मानसिक तयारी ठेवली होती की नऊ मीटर रुंदीकरण होणार, परंतु दोन हजार सहा मध्ये पंधरा मीटरचा घाट घातला गेला.
नाही. हो हो
त्या भजनदास चौकामध्ये जवळपास शंभर फूट व्यासाचा चौक तयार करण्याचा निर्णय घेतला गेला. या बाराबाई तालीम चौकामध्ये देखील साठ फूट रुंदीचा व्यासाचा चौक तयार करण्याचा निर्णय झाला आणि याच्या विरोधात तुम्ही न्यायालयात देखील दाद मागितली.
व्यासाचा बरोबर आहे. हा हो,
हे प्रकरण कुठपर्यंत आहे?
न्यायालयानं सगळं प्रकरण फेटवलं आमचं, कारण पंढरपुरात कुठेही बघितलं तर चौक एवढा चौक कुठंच नाही आहे. ह्याच चौकात गा कॉर्नर एवढे कशा करता, हा आमचा मेन मुद्दा आहे. तुम्ही पंढरपुरात कुठेही फिरा, पंढरपुरात कुठेही या चौका एवढे कुठेही गोलाई कुठंच नाही आहे. अंबाबाई पटांगण ते भजनदास चौक, जिथं जिथं चौक आहे तिथं तिथं सगळे त्यांनी गोलाई मोठी मोठी मारलेली, शंभर शंभर फुटाची गोलाई मारली. आमचं म्हणणं एवढंच आहे की शासनानं सगळ्याला व्यवस्थितशीर आधार द्यावा, कॉर्नर सगळे कमी करावेत. आहे ही रोड डीपी रोड नऊ मीटरचा केला तर अगदी योग्य. आणि आषाढी वारी एक दिवसाची वारी आली, कार्तिक दिवस वारी एक दिवसाची आली, नंतर काय एरवी सगळ्या गाड्याच ये जा करतात, फक्त रहदारी कुठं वाहते विठ्ठल मंदिराच्या परिसरात. एरवी तुम्ही जर बघितलं सगळ्या गाड्याच लागल्या तिथं, ये जा करणाऱ्या गाड्याच होत्या. आम्ही शासनाकडे मागणी केली होती वन वे करा या रोडला, पण त्याचा सुद्धा कोणी निर्णय घेतलेला नाही आमच्यातर्फे. आणि ह्या व्यतिरिक्त आम्ही काय करायचं शासन आम्हाला काहीच करून देत नाही अजून सुद्धा.
नऊ मीटर का बारा मीटर?
नाही, नऊ मीटर अगदी योग्यच होता हो. नऊ मीटरचं काय म्हणजे बारा मीटरची गरज सुद्धा नाही.
आता पंधरा मीटर प्रस्तावित केला गेलाय.
हो, मग त्याच्या विरुद्ध पण ते काय आमचं ऐकूनच घ्यायला तयार नाहीत ना, कोणच ऐकून घ्यायला तयार नाहीत.
हे न्यायालयाने दार ठोठावून देखील दखल घेतली गेलेली नाही.
न्यायालयानं आम्ही न्यायालयात जाऊन सुद्धा आमचं न्यायालयानं सुद्धा फेटाळले सगळं
मग आता ह्या नेत्यांच्या दरबारामध्ये तुम्ही काय पाठपुरावा करताय का? याचा
केलं तर आम्हाला कोणच समजून घेत नाही ना. आमच्या या गल्लीला कोणीच समजून घेणार नाही आहे, असे नेते सगळे.
दीडशे ते दोनशे वर्ष जुनं असं नंद यशोदा मंदिर या ठिकाणी आहे.
हो,
भारतातील हे एकमेव मंदिर ओळखलं जातं.
एक मंदिर आहे. हा
या मंदिराचा गाभारा देखील पाडावा लागतो या रुंदीकरणात.
हो की नाही, हे मंदिर असं पुरातन काळातलं आहे इथं ते, आणि असं Maharashtra त काय अख्ख्या भारतात सुद्धा मंदिर नाही आहे.
काय सांगाल या?
कृष्णाचे आई वडील तिथं एवढं एक वेळ मंदिर आहे, ते सुद्धा निर्णय म्हणजे पाडायचं नाही. कशा करता शासन एवढं करतं हेच काय कळायला मार्ग नाही आम्हाला.
काल जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये यात्रा काळात होणारी गर्दी आणि सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेऊन शहरातील रस्त्यांचं रुंदीकरण प्रस्तावित असल्याचं म्हटलं गेलंय.
या रस्त्यावर हे रस्ते अरुंद असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि त्यामुळे दुर्घटना घडू शकते, अशी एक भावना त्या रुंदीकरणामागे.
अहो पण तुम्ही आता पासष्ट एकरात सगळी यात्रा भरवलेली आहे, नदी सगळी मोकळी केलेली आहे. जा ये करणारे वारकरी नदीवरनं जा ये करतात. या रस्त्याला जर अंबाबाई पटांगण ते भजनदास चौक म्हणलं तर फक्त गाड्याच ये जा करतात. यात्रेकाळात पोलीस लोक जरी असले तरी काहीही नाही आहे. येणं जाणं एकादशीला, कालच्या एकादशीला सुद्धा चार चाकी गाड्या पंढरपुरात येत होत्या.
गाड्या बंद करा, गर्दी
गाड्या बंद केल्या ऑटोमॅटिक गर्दी बंद होते, पण गाड्याच बंद होत नाहीत ना. अंबाबाई पटापासून जे गाड्या येतात ते गाड्या रस्त्याला. आणि आता बघा नाथ चौक ते मुक्ताबाई मठ झालेला रुंदीकरण झालेलं आहे.
रुंदीकरण झालेलं
आता परिस्थिती काय आहे सध्या तिथं ना मुक्ताबाई मठापासून जवळजवळ हरदास वेशीच्या बोळापर्यंत चार चाकी गाड्या सगळीकडे लागतात. बघा तुम्ही आता आता सुद्धा परिस्थिती
म्हणजे रुंदीकरण झालंय, त्या रुंदीकरण झालेल्या रस्त्यावर वाहनं लागल्यामुळं पुन्हा रस्ते अरुंद झाले.
रुंदीकरणाचं गाड्या पार्किंगलाच सोय झाली आहे. पुन्हा रस्ते अरुंद, पहिले आहे त्यापेक्षा रस्ते अरुंद दिसायले.
हे सगळे जे टॉयलेट बांधलेले आहेत, आता त्या टॉयलेटमध्ये अक्षरशः कुलपं घातलेले आहे राजाभाऊ. काही वेळवेकडे लोक तिथे येतात, करतात, जाऊ देतात, ते आपला विषय नाही. पण त्याच्याऐवजी दोन तीन मजली छोट्या छोट्या गाड्यांसाठी पार्किंग केलं असतं. आपल्या शाळेसमोर जे जे टॉयलेट आहे त्याच्या समोर त्या टॉयलेटमध्ये त्याच्या शेजारी परत आपलं ते नगर वाचनालयापाशी एक पार्किंग आहे, त्यात पार्किंग केलं असतं. किंवा दोन्हीपैकी दोन टॉयलेट करण्यापेक्षा तिथं दोन्हीपैकी एक पार्किंग केलं असतं तर लहान मोठ्या गाड्या तिथं एकावर एक अशी पाच सहा मजली पार्किंग केलं असतं तर ती सगळी सुविधा झाली असती. आज अंबाबाई मैदानातून गाड्या येतात आणि सगळ्या परत गावात येतात, ट्रॅफिक जाम होतंय.
मी आतापर्यंत जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाला बघतोय, आम्ही ऐकलं पण की रुंदीकरण होणार रुंदीकरण होणार, पण आम्ही प्रत्येक वेळेस पाठपुरावा केलाय, शासनाला दिलंय, आमदार खासदारांना सांगितलंय की बाबा करा, पण तुम्ही नऊ मीटर करा. प्रत्येक लोकांचा हाच म्हणणं आहे की नऊ मीटर करा. तो पण प्रस्ताव का करा म्हणतोय आम्ही की आमच्या इथं दुकानाच्या पलीकडे खाली गोपाळकृष्ण मंदिर आहे जुनं, जवळजवळ अख्ख्या भारतामध्ये ते मंदिर कुठंच नाही आत्तापर्यंत आणि भेटणार पण नाही बघायला. आणि असंही ते मंदिर तुम्ही काढायचा विचार चालू आहे. आणि त्यावेळेस आम्ही सुद्धा म्हणलं की मंदिर ही गेलं नाही पाहिजे, नऊ मीटरमध्ये मंदिर जात नाही आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही आमचा ढासा की सरसकट नऊ मीटर सगळ्यांना करा आणि कुणाचंही नुकसान होत नाही नऊ मीटरमध्ये. आणि नऊ मीटर केल्यावर आमचं कुणाचंही रुंदीकरण आम्ही कोणीही आडवं येणार नाही. त्याच्या मागे आम्ही दोन हजार सोळामध्ये सतरामध्ये उपोषण पण आम्ही केलं होतं. त्यावेळेस राजाभाऊ आमचे स्वतः आमच्यावर होते, राजाभाऊ सगळं प्रस्ताव पुढे केलं होतं, स्वतः आमच्यावर प्रांत होते सचिन ढोले, सचिन ढोले आमच्यावर प्रांत होते, बरोबर राजाभाऊ? त्यावेळेस त्यांनी पाठपुरावा सगळा केला होता. त्यांनी आम्हाला सोलापूरला घेऊन कलेक्टर समोर बसवलं होतं, सगळं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्यांनी आम्हाला म्हणले होते, शब्द दिला होता की जिथं गरज असेल तिथंच आपण रुंदीकरण करू, जिथं गरज नसेल तिथं रुंदीकरण आम्ही करणार नाही, असा आम्हाला त्यांनी शब्द दिला होता. पण त्यांच्या काळानुसार बदली झाली, बदली झाल्यामुळे आम्ही त्यांना परत पुढे काय पाठपुरावा केला नाही. तरी आम्ही कोर्टामध्ये सुद्धा दाखल केलं होतं, तिथं पण आमचं फेटाळलं गेलं. तरी आमचं म्हणणं सगळ्या व्यापाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की करा तर नऊ मीटर करा आणि कॉर्नर वगैरे असलं काही ठेवू नका.
विन- विनाकारण लोकांचे घरं उद्ध्वस्त करून तुम्ही लोकांच्या गाड्याच्या पार्किंग सोय करता गावामध्ये. आज अंबाबाई पटांगण तुम्ही तिथे पार्किंग करा, तिथल्या गा- सरकारी दवाखान्यात पार्किंग करा, तुम्ही तिथं वन वे करा, दुसरं हा रस्ता वन वे करा, भजनदास चौक त्यामुळे वन वे करा तरी चालते, एकही गर्दी होणार नाही, काही गा- गाड्या येणार नाही, असं आमचं एवढं म्हणणं आहे. आणि शक्यतो आमचं म्हणणं आहे की स- सर्व व्यापाऱ्याचं म्हणणं आहे की नऊ मीटर आम्ही तयारी आमची आहे.